आता एवढ्यात पांडू येऊन गेला बघा, काहीतरी झालंय. त्या उद्याच्याला बस्ता बांधायला जायचंय पुण्याला. आणि मी पुण्याहून इथं राहिलो म्हणजे कशामुळं तुम्हाला माहीतच आहे की बाबा इथं माझी मेहुणी आली डिलिव्हरीसाठी. तर आपणच इथं नसल्यानंतर कसं व्हायचं बाबा, आपल्या कोणतरी आपल्या आधारावर इथं आलेलं आहे आणि आपणच कामधंदा बघत राहिलं तर कसं व्हायचं, म्हणून मी पण इथं थांबलो. कमी जास्तीला एक तर तुम्हाला माहीत आहे आपला हात पाय म्हणजे लांगडा असल्याने हिला मम्मी तुम्हाला सांगतो तिला काय काळजी नाही काय नाही, कमी कमी कोणाचा तरी आधार आहे दाजीचा बहिणीचा. मग आपण पण काम काम केलेलं आहे महत्त्वाचं, तर मग ती बरोबर वाटत नाही म्हणून मी इथं थांबलोय. पुण्याला जाऊ शकत नाही, पण ताईचा आणि दाजीचा कॉल आलता की उद्या बस्ता बांधायला जायचंय सोमा आपल्याला पहाटे पहाटे. तर आज संध्याकाळ मुक्कामाला इथं ताई दाजी येतील किंवा उद्याच्याला येतील, मग उद्याच्याला पुण्याला जायचंय.
उद्या जायचंय म्हणले आजच येणार का दुपारच्या पुढं.
मग पहाटे जायचं म्हणते ती, तर पुण्यामध्ये कुठं जावं काय ती का कळा नाही. तर मी पण थांबलोय. पण आता बघा इकडं बघा, इकडं साडूभाऊ बसले. तर मी साडूभाऊला म्हणतोय की बाबा राडा काय झालाय माहिती आहे का? आता तुम्ही म्हणता ना पूजाला ॲडमिट केलं होतं, काय झालं? ॲडमिट केलं होतं डिलिव्हरीसाठी. केल्यानंतर तुम्हाला सांगतो सिस्टर म्हणले असं चालायचं वगैरे, त्यानुसार त्यांनी सांगितलं की बाबा टाईम आहे अजून थोडा, ते सोनोग्राफीच्या फायलीनुसार एक आठ दिवस टाईम आहे, मग तुम्ही घरी जावा. मग पाहुणं गावी गेलं तर त्यांची मम्मी ही गेलेत, तर कुठं न्या नाना म्हणलं पूजाला इथंच राहू द्या म्हणलं, इथं आम्ही हाय लक्ष द्यायला. रातचं इंदारचं दुखाय पिकाय लागलं काय झालं तर दवाखाना आपल्या जवळ आहे, तिकडं कुठं तुम्ही बघणार राशनकडं तिथनं गाडीन फिडीन हिन तीन उगा हाताने अपदा करून घेऊ नका. आणि इमर्जन्सीमध्ये प्रायव्हेटमध्ये नेताय का शासकीयमध्ये नेताय ही पण अडचणी होतील, म्हणून मीच इथं थांबून ठेवलं. आणि मी पण पुण्याला जायचं कॅन्सल केलं. आणि तसं पण पांडू म्हणला तू पुण्याला जाऊच नको, जरा थांब जरा मला बोलायचं आहे. पण मी ह्यासाठी तरी थांबलो होतं की बाबा चला, आधीच मेहुणे एक दोन महिने इकडेच यायची होती, जसं की आपण माहेरी जातो आपल्या आईवडिलांपाशी, तसं तिचं तुम्हाला सांगतो आईवडीलच आम्ही, मी बापन हे आहे असं झालं. मग आम्हीच थोडंफार का होईना जेवढं होतं तेवढं बघतो. तिला दोन महिने झालं आधीच बोलवलं होतं, पण तेव्हा काय जमलं नाही यायला. मग आता आली तर मीच निघून गेल्यानंतर ती बरोबर वाटत नाही म्हणून थांबलो मी. तर आता झालाय राडा काय माहिती आहे का, ज्या तारखेनुसार तर ती पूजा म्हणती या की किती दिवस झाले वर,
बरेच दिवस झाले, दहा बारा दिवस होऊन गेले.
नऊ महिना नऊ दिवस होऊन वर दिवस झाले, तर आम्हाला वाटायला लागली भीती. आता सोनोग्राफी करायला आता जायला लागतंय काय पण करून, कारण स नऊ महिना नऊ दिवस झालं वर जास्त होऊ नाही, लय कमी पण होऊ नाही.
सोनोग्राफी करायला.
मॅडममध्ये डिलिव्हरी होतीच, एक नऊ मा नववा महिना होऊन एक दोन दिवसात होती किंवा मग तेवढ्या आसपास होती, पण पुढं पण जाऊ नाही, लय मागं पण होऊ नाही. म्हणून नऊ महिना होऊन नऊ दिवस झालेत. मग आता मला भीती वाटते, म्हणून काय असं गाळ बसून जमणार नाही. आणि बरेच जण खवळायला पण लागले की तुम्ही परदेसनं जावा बघा काय होतंय ते. तर आता काय करायला लागलोय आपण,
हॉस्पिटलला चाललंय सर.
हॉस्पिटलला चाललोय बघा आता. पाहुण्याला पण म्हणलं आपण काय करू हॉस्पिटलला जाऊ. हे काय फाईल वगैरे समजा आम्ही घेऊन निघालोय. काय लय अवघड आहे
दाजीला तर लय टेन्शन येतं, झोपत पण नाही राहत. कालच निघालो होतो, पूजाच म्हणले थांबा आज.
ते ऐकत नाही.
कालच दाजी म्हणलं होतं सोनोग्राफी करायला नाही.
आणि लय बाबा बायका अशा भेटल्या तुम्हाला सांगतो दोघे पण, की पूजाला इथं ठेवलं आणि पाहुणं साडूभाऊ माझं
दाजी कालच्यापासून मागं लागला, चल एकदा सोनोग्राफी. एका रात्रीत बोलून घेतलं.
घरी गेलं तवर ते पोरगी म्हणायला उभंच वारं सुटलं म्हणले पूजा मला कर्मा नाहीच म्हणली, इथं कर्मा नाहीच म्हणले. माझ्या नवऱ्यालाच बोलून गेला का बाबा इथं काय आम्ही आहे बाबा नाही म्हणली तरी मला आज कर्मानाचा दिवस आहे ना, त्यांना बोलवून घे.
पोरगी जेवली ना, एकच टाइम जेवली दुपारी चार पाच जेवली होती.
मग पाहुण्याला सांगितलं बाबा या तिचं दुखायला लागलं कंबर ही ती, तेव्हा ती कसं तरी आलं. ह्या पण बाबाला करमत नाही काय, लगेच लगेच आलं बोलूच तर
बाबा म्हणतोय बेहुण्याला हाय वा.
साडो लगेच आलं बाबा काय ते कर्म असंच होतंय. आता मी पुण्याला गेलो हिने लय कॉल केला पण मी गुरुवार शिवाय येतच नव्हतो. अशा काय गोष्टी द्या. बरं ठीक आहे. आलाय सागर आता.
अय दुर्गा मावाली आंघोळ
सागरला मी बोलवलं होतं, म्हणलं ये, पांडू पण आलता.
आंघोळ केली का? इथं पाणीच नाही आज काय.
मग काय आंघोळ
अहो माझ्या डुग्या मावाला पूजा चला सागर आलाय.
आंघोळ घालून आणली. पाणी नव्हतं, पाण्याच्या धुणं भांड्याला सुद्धा पाणी नाही.
चला चला गाडी आली चला. आणि माझ्या बाबूला सकाळी आपा घेऊन झालं तर बघितलं माझा बिटुले आलाय बारका सर सर बघ
चुंडी बांधली, चुंडी चुंडी
ते आजीने बांधली त्याची.
बघितलं आंघोळ फिंगोळ करून आला माझ्या बाबा.
एवढीचे कपडे घातले. आपा घेऊन गेलतस मागाशी.
आणि आमच्या ओमचं एक खबर सांगायचा आकर
दात पडक राधूला चिडवतो, तुला पण दात पडक म्हणायचं.
दात पडला बघितला.
राधाला कसं चिडवतो, राधा एक
मग
कर
रडते.
सागर ऐ आणले गाडी
हा कर हा. आणली.
काय लय दिवस राहिला तिकडं काय हा
नाही
घर सुटत नव्हतं काय?
कोण राह म्हणलं का काय तिकडं काय केलं गेले संधी कामं करून घेतली ना आता नाही ना काम.
नाही नाही, आता चालूच आहे अजून लग्नाची.
आणि ती काय चालू आहे का ती काय फोटो काढण्यावर काहीतरी चालू आहे आटीचं सोमाचं पांडूचं.
नाही काय
सोमा म्हणजे तुम्ही म्हणता मीच सोमा पण माझ्या सख्या मावस भावाचं ह्याच्या पण सख्या मामाचं नाव सोमा आहे पोलीस.
नाही का हात लावू नको, मग दात पुढे येत.
काय भानगड आहे ते सांग की जरा मला कशाला उगं थोड्यासाठी उगं का ते पाहुणा तसला किडकिड उगं थोड्यासाठी उगं काहीतरी ते परत आम्हाला कॉल करतंय हे ते सोमाला सांग म्हणा निमा निमा खर्च फोटोचा करा म्हणा तुम्ही निमा ना आम्ही निमा हा पर पण ते म्हणतात आता एवढं दहा बारा लाख रुपये आलं तर केलं नाही ते
सांग आता फोन करून.
धुणं भांडे संध्याकाळ जाते पाणी आलं.
झालं का बरं खा खा.
हो त्याला थोडस खाऊ द्या.
हे बघितलं का हे लय अवघड आहे बाबा.
टेन्शन येतं सगळ्याला, सगळ्यांचं फोन बरोबर येतात. नंदा मामीने पण रात्री केलता.
हो, आमची मामी पण कॉल करते, नंदा मामी.
म्हणलं नंदा मामी म्हणल्या तिला एकदा दवाखान्यात ने, सोनोग्राफी कर लागलं आणि घाळ बसू नका म्हणल्या.
हा,
दाजी तर कालच्यापासून महाग लागल्यात, पण हेच जायला तयार नव्हतं.
आमची मामी पण कॉल करते सारखं, नंदा मामी, कारण माझ्या प्रियंकाच्या डिलिव्हरीच्या टायमिंगला, राधूच्या टायमिंगला मामी होती, परत त्याला ओमच्या टायमिंगला होते.
सकाळी त्यांना म्हणलं येतं की ते म्हणलं
फक्त दुर्गा इथं जन्मल्यामुळं नसन मामी.
मामीनेच केली डिलिव्हरी ओमची पोराच्या दवाखान्यात.
आणि पांडूच्या दु पिवड्याच्या ह्याला पण होती नंदा मामी.
होय तुप आहे बाबा, ते जोरात तुपाची बरणी.
बघ इथपर्यंत. चल निघायचं, जेवण कर, खा पोटभर.
खाऊ नाही, खाऊ नाही, तुप आहे, तुप आहे. त्या डबरीला सांग तुपच घ्यायला लागलं.
बिटुल्या. आणि आमच्या राधूचा अजून सांगायचा कट मारलाय काल, रडत होते, पप्पानी कट मारला मग बघा असा कट मारून घेतला
तुला खायला पोरगी रातभर रडतीय. आयो अगं बटाटा खा. आयला सांगा तुपाच करते, तुपच घेते हातात.
का. बर दे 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 दे, चल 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 चल. चिमणे लय हाटकोरी चिमणे. घे, कुठे या, कुठे कुठे
त्याला म्हणणं दात पडक्या मग की जा की. तुला चांगलं जेवण घाला म्हणलं पडक्या. त्याला म्हण की दात पडक्या, तुला चिडलं की त्याला चिडवायचं.
गप्पे. बर चला, आता काय करायचं, जेवण करते ते, तिला घेऊन जायचंय तिथं नेतो. जर नंबर असलं तर काय करतो, तिला तिथंच ठेवतो. बघितलं गाडी, गाडी घेऊन आला, गाडीमध्ये न्यायचंय सोनोग्राफीला.
आता व्हिडिओ पोरांचा बनायचा का दुसरा बनायचा?
आता मी ह्यांना सोनोग्राफीला तिथं थांबून येतो, जर नंबर असलं तर थांबवतो.
नाही, सोनोग्राफी नाही नंबर लागत, लगेच येऊ लागतो.
मग हा झालं, लवकर लवकर येऊन ही इथं आराम करतील. आणि मी जाणार आहे पोरांना क पांडूच्या घरी घेऊन. बारक्या पोरांचा एक हिडो त्यांचा झाला आपला आहे, तुझा तुझा माझा परत समधी घ्यायच्या त्यात, आई आपा हे ते मोठा एक हिडो.
पाणी प्या, पाणी प्या, ठसका लागायला लागला. पाण्याचं काय करू मला तर टेन्शन.
कारण उद्या तिकडे गेल्यावर ते दोन दिवस त्यातच आपलं गुंगणार आहे ते.
पाण्याचं काय करू बाई, पाणी नाही कशाचं.
पाण्याचा मी काय करू मम्मी थबडे
पाणी व्यवस्थित झोपा काढायच्या.
कशाचं झोपा काढता
लाईट पण
तुझे टोपल लाव मम्मी, टोपल
काम धंदा काय.
असं एक तर सोड की काहीतरी.
तसंच मम्मी.
हे पोरगी आहे आगच तरी.
ए पुढे थांबे मम्मी.
काय करायचं
हो, तुपाची बाटली गेली खालची.
दात पडक्या.
हा.
दात पडला.
ए ओम, इकडे इकडे
चालत
घे.
थांब्या तुझ्याच आहे.
बस का, दुसरं काय आणायचं?
बरं, आता सोनोग्राफीमध्ये रिपोर्टमध्ये काय येतंय काय नाही तुम्हाला तर मी सांगणारच आहे की नक्की प्रॉब्लेम काय. आणि तुम्ही सांगा की बाबा नऊ महिना नऊ दिवस होऊन गेले तर तिला हॉस्पिटलला न्यायला पाहिजे, सिजर करायला पाहिजेत का नॉर्मल होऊन द्यायला पाहिजेत का अजून वेट करायला पाहिजे, तर सांगा मला काय करायचं काय नाही. बघू रिपोर्टमध्ये काय येतंय काय नाही पुढल्या ब्लॉगमध्ये सांगतो.
दुर्गा तू तुपाची बरणी का घेतली?